गेल्यानंतर देव भेटेल का नाही माहिती नाही, घरामधल्या देवघरामधला देव भेटेल का नाही माहिती नाही, पण एखाद्या भुकेलेला अन्न आणि तहान लागलेल्याला पाणी हे जर दिलं ना तर त्यांच्यामध्ये सुद्धा देव भेटल्याशिवाय राहणार नाही. जगामध्ये कोणता धर्म आहे? आम्ही सगळे शाळेचे विद्यार्थी आहेत. आमच्या शाळेमध्ये पूर्वीच्या काळी प्रार्थना राहायची. धर्म कोणता आहे? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा धर्म कोणता आहे? माणुसकी आहे. मी सांगत असते, आवर्जून ऐका. तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमचा बंगला किती मोठा आहे, तुमची गाडी किती मोठी आहे, तुमचे कपडे किती हजाराचे आहेत आणि तुमच्या अंगावरती किती सोनं नाणं आहे, याला माणुसकी म्हणत नाही. ऐका, घरातला जिव्हाळा हा घराचा कळस आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. पाहुणा हा घरातला पैसा आहे, कधी येतो पण आणि कधी जातो पण. शांती हे घरातलं सुख आहे. भगवंताचं नाम, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाम हे जग घरा घरातलं समाधान आहे. माणूस श्रीमंत नसला तरी चालेल, पण माणूस समाधानी असला पाहिजे. म्हणून तुकोबाराय सांगतायत, धर्माचे पालन धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. माझ्या साधू संतांनी भगवंताला धर्म म्हटलेला आहे. म्हणून जीवन जगत असताना जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी, सगळ्यांना ज्ञात आहे, अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल, दिलेर खान असेल, हे जे जगाला त्रास देत होते, महाराष्ट्रामधल्या घराघरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. जगातल्या माता माऊल्या सुखी नव्हत्या असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामधलं मंदिर, महाराष्ट्रामधल्या मंदिराचा कळस आणि सौभाग्यवतीच्या मस्तकावरचा टिळा हा जर आज कुणामुळे सुरक्षित असेल तर तो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे सुरक्षित आहे. म्हणून आजही आपण त्यांचं नाव घेतो. जगामध्ये कितीतरी राजे महाराजे होऊन गेले, एवढ्या वर्षापासून एवढ्या शतकांपासून जग चालतंय, कुणाचं नाव घेतो की नाही घेत हे आपल्याला माहिती नाही. पण जगाच्या प्रत्येक कानाकानामध्ये, माती मातीमध्ये जर कुणाचं नाव असेल तर म्हटलं जातं, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हो, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ज्या गीतकारांनी लिहिलंय ना त्याने छत्रपतींचा खूप अभ्यास केलेला असावा. तो म्हणतोय माझ्या देवाचं नाव गाजतंय, माझ्या राजाचं नाव गाजतंय या जगामध्ये. या शिव शिवनेरीवरती नुसता जन्म झाला, परंतु वास्तव्य उभ्या महाराष्ट्रात नाही, उभ्या जगभर झालं. असं माणसाचं जीवन असावं. तुकोबाराय सांगतात आम्ही सुद्धा तेच केलं. या जगामध्ये जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर हा धर्म जो आहे या धर्मासाठी काम केलं. कोणतं काम केलं तर माझ्या भगवंताच्या नामाचं जे बीज आहे ते रुजवण्याचं काम केलं. अभंगाच्या दुसऱ्या चरणात हेची आम्हा तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतायत, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आम्ही भगवंताच्या नामाचं बीज या जगामध्ये रोवलं, ते रोपटं या जगामध्ये लावलं. मायबापांनो, साधू संतांनी रोपटं जगामध्ये लावलं, तुम्हाला माहिती आहे. एक हिंदी भागवतकार म्हणतायत, भगवंताच्या नावाचे मोती या जगामध्ये पेरलेले आहेत, घ्यायचे का नाही तुमच्या माझ्या हातामध्ये आहे, असं म्हटलं जातं. राम नाम के हीरे मोती मै बिखराऊ गली गली, कृष्ण नाम के हीरे मोती मै बिखराऊ गली गली, ले लो रे कोई राम का प्याला शोर मचाओ गली गली, बोलो राम बोलो श्याम बोलो राम राम राम, बोलो श्याम बोलो श्याम बोलो श्याम श्याम श्याम. भगवंताच्या नामाचे मोती या जगामध्ये पेरलेले आहेत. मी आवर्जून सांगत असते, साधू संतांनी संसार केला, माझ्या सावता महाराजांनी शेती केली, कांदे लावले, लसूण लावला. आणि सावता महाराज म्हणायचे, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
लसूण मिरची कोथंबीर अवघा झाला माझा.
हरी. ऐका, सावता महाराज शेती करायचे, तेही कांदे लावायचे. आपण सुद्धा कांदे लावतो.
लावतो.
मगाशीच रविदादाच्या आईंनी सांगितलं, ताई कांदे काढायला आले, सुगी संपत नाही तोपर्यंत कांदे काढायला आले. आपण सुद्धा कांदे लावतो, आपण सुद्धा लसूण लावतो. सावता महाराजांना कांदे लावू लागायला भगवंत यायचा, आपल्याला बायकांची टोळी येते, बरोबर ना? हा, सावता महाराजही भजन करायचे आणि भगवंतही भजन करायचे. आपणही भजन करतो. कोणाचं? डोणगावकरांचं. हिची सून अशी, तिचा तिची सासू तशी, हिचा नवरा असा, बरोबर का नाही? आपण भजन कुणाचं करतो? गावाचं. म्हणून आहे. काय द्या माऊली म्हणतात, एर पत्र पुष्प फल ते भजावयाचे मीस केवळ, वाचोनी अमुचा लाग निष्कळ भक्ती तत्व. भगवंताला भक्ती द्या. कशाला भक्ती म्हटलंय? भक्ती
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा माझा काय वा वा, आमच्या ताईंसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. त्या पण सुगी करून आल्यात बरं का दिवसभर. गोड गातात, आवाज तर खूप सुंदर आहे. मला मला पण पहिल्यांदा योग आलाय. बघा, भगवंत लांब नाही. ज्वारी काढताना सुगी करताना गाणं, तुमच्या इकडे गाणं म्हणतात भलारी का काहीतरी त्याला म्हणतात, बरोबर ना? भलारी म्हणतात, पण कधीतरी विठ्ठलाला पण बोलवत चला, देवा अरे ये, तू माझा आणि मी तुझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पुरुष मंडळी, आपणही नोकऱ्या करता, बरोबर ना? सगळे नोकरदारच आहेत असं समजायचं, बरोबर का नाही? काही माणसं वयोवृद्ध पुरुष मंडळी आमची शेती करत असतील. शेतीला शेतीमध्ये आपण वावरामध्ये गेलो, काम सुरुवात करायची, एकदा भगवंताला बोलवा, भगवंता अरे घरचे सगळे घरीच आहेत, ज्यांच्यासाठी आयुष्य अर्पण केलं ते सगळे आता सध्या तरी घरीच आहेत, अजून त्यांना भाकर तुकडा घेऊन यायचे, पण भगवंता रानामध्ये तू आणि मीच आहे, म्हणून भगवंताला बोलवत चला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तरुण मंडळी, तुमची बहीण म्हणून सांगून जाईल, तुम्ही तुमच्या नोकरीला, कोणत्याही नोकरीला तुम्ही असा घर सोडले असं म्हणतात. घरातून बाहेर पडायच्या अगोदर घरातल्या मंदिरातल्या देवांना सांगावं, देवा आमचा निरोप घ्या, येऊ का नाही याची गॅरंटी नाही. गाडीला किक मारायची आणि आपल्या कामाला जायचंय. एकदा विठ्ठलाचं भजन करा, एकदा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्या. का नाव घ्यायचं सांगू का? शिवाजी का म्हणायचं? कारण त्याने आपल्या जीवाशी खेळून तुम्हाला आम्हाला स्वतंत्र केलं, म्हणून छत्रपती शिवाजी म्हणायचं. जीवन जगत असताना असं कधीतरी भगवंताला बोलवत चला. माझी राधाराणी भगवंताला म्हणती, देवा अरे सगळ्यांकडे बघ, सगळ्यांकडे एकदा हास आणि सगळ्यांना आपलंसं करून घे. भागवतकार म्हणतायत, छीन ले हस के सब काय मन, छीन ले हस के सब काय मन, सखी रो मेरो राधा रमन, सखी रो मेरो राधा रमन, राधा रमन मोहे राधा रमन, राधा रमन मोहे राधा रमन, छीन ले हस के, छीन ले हस के, छीन ले हस के सब काय मन, सखी रो मेरो राधा रमन, सखी रो मेरो राधा रमन. बघा, कधीतरी राधा राणीचं भगवा भगवंताचं भजन करा. आपण आपलं आयुष्य, आपलं हृदय आई बापाला देतो, कुणी मुलीला देतं, कुणी मुलाला देतं, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हृदय, आपलं आयुष्य या जगाला दिलं, म्हणून आपण त्यांचं नाव घेतोय. जीवन जगत असताना आपलं सुद्धा नाव व्हावं असं वाटत असेल तर भगवंताचं नाम घ्या. असं म्हणतात ना, भगवंताने हिऱ्यासारखं आयुष्य तुम्हाला आम्हाला दिले, बरोबर का नाही? सगळ्यांचं आयुष्य कसं आहे? हिऱ्यासारखं, पण झालंय असं, जो झिजेल तोच चमकेल, बरोबर का नाही? हिरा झिजला तरच चमकतो ना, म्हणून जीवन आपलंही झिजवा. कुणासाठी? देवासाठी, धर्मासाठी. छत्रपती शिवाजी महाराज या सग जगासाठी झिजले, म्हणून आपण त्यांचं नाव घेतो. तुकोबाराय सांगतात, आम्ही भगवंतासाठी झिजलो, आम्ही भगवंताचं नाम या जगामध्ये रोवलं, म्हणून आपण त्या भगवंताचं नाम घेतो, तुकोबारायांचं नाम घेतो. तसं जर पाहिलं, साधू संतांच्या संगतीमध्ये हा जर जीव गेला तर भगवंताच्या नामाशिवाय दुसऱ्या गप्पा नसतात. आणि संसारात संसारातली एखादी मैत्रीण भेटावी, एखादा मित्र भेटावा, गप्पा कुठल्या? अगदी लहानपणापासूनच्या, बरोबर का नाही? विनोदाने मी सांगत असते. ऐका, दोन मैत्रिणी भेटल्या, एक होती पारेवाडीची आणि एक होती डोणगावची. आणि दोघींचंही लग्न झालेलं होतं, पण शाळेत दोघी एका शाळेत होत्या. आणि शाळेत एकत्र असल्यामुळे लग्न झालं, एक दिली मुंबईला आणि एक दिली जामखेडला, जवळच धरू लांब नको. एक दिली जामखेडला, एक दिली मुंबईला. जामखेडची मैत्रिणी शेतकऱ्याला होती आणि मुंबईची मैत्रीण होती नोकरा नोकरदाराला. दोघी जणी डोणगावच्या यात्रेमध्ये भेटल्या. यात्रा जाऊन द्या, शिवजयंती जन्मोत्सवानिमित्त भेटल्या. भेटल्यानंतर जामखेडची जी मैत्रीण होती ती मुंबईच्या मैत्रिणीला म्हणली, का ग तुझं काय चाललंय? ती म्हणली काय नाही, नवऱ्याने शिकवलं, नोकरीला लागले, एक मुलगा आहे, रोज उठायचं, नोकरी करायची, नित्यक्रम आहे. आता मुंबईची जामखेडवालीला म्हणली तुझं काय चाललंय? ती म्हणली शेतकऱ्याला दिलंय बापाने, रोज उठायचं, स्वयंपाक बनवायचा, भाकरीचं गाठोडं बांधायचं आणि सुगी करायला जायचं रानात, दुसरा काय उद्योगच नाही म्हणली. एक तर बायका भेटत नाहीत, माणसं भेटत नाही, लोक घेतात उगतन सोडून देतात, कामच रेटना झालं म्हणली, इतके कष्ट करावं लागते. मग ती जी खेड्यातली होती का जामखेडची, ती म्हणली का ग तुझा नवरा आला का? म्हणली म्हणली मग मला ओळख करून दे म्हणली. मुंबईच्या मैत्रिणीने तिचा नवरा बोलवला, थोडीफार इंग्लिश ती बोलत होती, ती ओळख करून द्यायला लागली. ती म्हणली आई हे माझे मिस्टर, मिस्टर म्हणजे नवरा, हा तेवढी इंग्लिश आपल्याला येते. ती म्हणली हे माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ, वाईफ म्हणजे पत्नी, आणि हा आमचा बॉय, बॉय म्हणजे मुलगा. आता ही मुंबईची मैत्रीण त्या जामखेडवालीला म्हणली का ग तुझे पती आले का? ती म्हणली हो. मग तुझ्याही पतीची ओळख करून दे. ती म्हणली चालेल. तिला राग आला, पण ती म्हणली शाळेत हिच्यापेक्षा मी हुशार होते, पण ही काय शायनिंग मारते काय मुंबईला जाऊन? मग ती इंग्लिशमध्ये ओळख करून द्यायला लागली. ती म्हणली ऐक हे माझं मीटर. काय म्हणली? आता इंग्लिशची तिची जरा जास्त दिवस झाले ना ताटातूट झालेली, त्याच्यामुळं ती म्हणली हे माझं मीटर, मी त्यांची वायर आणि हे आमचं बटन. विठ्ठला विठ्ठला. हा संसार आहे, देवाचा आणि कशाचाच ताळमेळ नाही. म्हणून जीवन जगत असताना तुकोबाराय म्हणतायत आमचं काम काय आहे तर बीज वाढवावे नाम. भगवंताच्या नामाचं बीज जे आहे या जगामध्ये वाढवायचं. आम्ही रात्र आणि दिवस भगवंताला शरण जातो, त्याची भक्ती करतो. कहो तुकोबाराया तुम्ही भक्ती करता, मुखामध्ये कुणाचं नाम घेता? देवाचं नाम घेतो.
जरी आम्ही जगाला वाटत असेल की आम्ही कटुतेने घेतो, पण अजिबात नाही. आम्हाला वाटतं सगळ्यांचा उद्धार व्हावा म्हणून आम्ही ते नाम घेतो, हातामध्ये बाण घेतो. बाण म्हणजे काय तर नाम, शब्द. शब्द म्हणजेच आमचा बाण आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही त्या भगवंताचं नाम घेतो, अंतकरणापासून घेतो, तुम्ही घेत चला, भगवंत तुम्हाला भेटेल. असं करता करता सव्वा दहा वाजले.
वाजले
किती किती सोडायचं?
बाराला.
तुमचा घासा टिकल का? हा, तो यांचा घासा टिकत असला तर मला काय नाही, मला सवय आहे. साडेआठ ते साडेदहा कीर्तनाचा टायमिंग आहे. सुगीचे दिवस आहेत, जास्त वेळ नाही घेणार, पाच दहा मिनिटं मागं पुढं होईल. सगळ्यांनी दोन मिनिटं गोड असं भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमाई
रखुमाई रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई
रखुमाई रखुमाई
तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये सांगतायत, उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तुकोबाराया हे सगळं ना खरं झालं, पण तुम्ही ते भगवंताचं नाम कुणा कुणाला देता? तुकोबाराय म्हणतात सगळ्यांनाच देतो. यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान थोर.
गोड प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणतायत, या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी. माऊली सुद्धा म्हणतात, विरोधी व्हायचं असेल तरी भगवंताचं व्हा आणि भक्त व्हायचं असेल तरी भगवंताचंच व्हा. आणि भलतिया जाती जन्मावे, मग भजिजे का विरोधावे, का भक्त का वैरिया व्हावे माझी याची. तसं तुकोबाराय म्हणतायत, आम्ही सगळ्यांकडेच जातो आणि सगळ्यांनाच भगवंताचं नाम देतो, आम्ही भीडभाड कुणाची पाहत नाही.
नाही भीड.
तुका म्हणे साण थोर हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तुकोबाराय सांगतायत, हे भगवंताचं नाम आम्ही सगळ्यांनाच देतो, सगळ्यांची सेवा करतो, भगवंताची सेवा करतो. एका शेवटचा दृष्टांत सांगते, कार्यक्रमात सेवा संपवते. जीवन जगत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो, जगामध्ये त्यांनी भगवंताची जर सेवा केलीच, माँसाहेब तुळजा भवानीची सेवा केली, रायरेश्वर भगवंताची सेवा केली आणि रोज सकाळी उठलं की शिवाजी महाराज आपल्या आईची सेवा करायची. तरुण मंडळी ऐका, ज्यावेळेस राय राजगडावरून रायगडी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ राहण्यासाठी चाललेले आहेत. रायगडाचं बांधकाम झालं. रस्त्याने जात असताना पाचाड प्रांत लागला, पाचाड गाव लागला. कधी जर गेलेच तर बघून या. पाचाड गाव लागलं आणि पाचाड गावामध्ये मुक्काम पडला. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईसाठी एक तटबंदी खणबंदी वाडा बांधलेला होता. वाड्यामध्ये प्रवेश झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईला सांगतायत, आई आई साहेब, हा वाडा तुमच्यासाठी बांधलाय. जिजाऊ मासाहेब आपल्या मुलाला राजांना म्हणतायत, राजे साहेब अहो एवढा अट्टहास कशासाठी, कशासाठी हा वाडा बांधला? त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतायत, मासाहेब अहो तुमच्या उपकारातून फेड करावी हा आमचा वकूब नव्हे. या शरीरावरची चामडी जरी सोडली आणि तुमच्या पायामध्ये मोजडी करून जरी घातली ना मासाहेब, तरी आम्ही तुमचे उपकार फेडू शकत नाही. आई साहेब आता तुमचं वय झालं, रायगडावरची गार हवा तुम्हाला सहन होणार नाही, कारण तुम्हाला दम्याची उबळ येते ही आम्ही ऐकली आहे. आई साहेब म्हणून तुमच्यासाठी हा वाडा बांधला. पण आई साहेब या वाड्याच्या सदर जोत्यावरती चला. आणि शिवाजी महाराज आपल्या मासाहेबांना घेऊन सदर जोत्यावरती उभा राहिले.
उभा राहिल्यानंतर आई साहेबांना दाखवतायत, मासाहेब बघा तो रायगड, बघा तो कोना, तो बघा खूप लढा नावाचा बुरुज. आई साहेब ज्यावेळेस इंदोलकर या रा-, रायगडाची बांधणी करत होती त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, या रायगडाचा खूप लढा जो बुरुज आहे त्याची कोणी तिरकी करा. का? कारण तुम्ही पाचाडमध्ये असाल आणि आम्ही रायगडावरती असू. आई साहेब तुमचं दर्शन घेतल्याशिवाय आमच्या नरड्याच्या खाली एक घोट सुद्धा उतरत नाही. मासाहेब रोज लांबून का होईना पण आम्हाला तुमचं दर्शन होईल. रोज इथे येणं शक्य होणार नाही, कामकाजामुळे आम्ही व्यस्त राहू, परंतु रोज तुमचं आम्हाला दर्शन होईल. आई साहेब तुम्ही या सदर जोत्यावरती उभा राहिलात आणि आम्ही खूप लढा बुरुजाच्या माचीवरती उभा राहिलो की लांबून का होईना आम्हाला तुमचं दर्शन होईल. तरुण मंडळी ऐका, हे प्रेम आहे. शिवाजी महाराजांच्या मुखामधले शब्द आहेत. राजे आपल्या आईला म्हणतायत, मासाहेब जग सूर्योदय पूर्वेला पाहत, जग सूर्योदय पूर्वेला पाहतो, पण आम्ही सूर्योदय पश्चिमेला पाहू, कारण आमची माय, आमच्या मासाहेब पश्चिमेला उभा असतील. हे माझे राजे होते. नाही शिवजयंतीमधून काही नेता आला तरी चालेल, पण एक गोष्ट सांगेल, आज या समाजाची परिस्थिती आपण जर पाहिलं, आपल्या आई वडिलांचा चेहरा पूर्वेला असला तर आपण पश्चिमेला कडून चालतो. आपला बाप लांबून दिसला का आपण तिसरीकडूनच चालतो. मायबापांनो, ही वस्तुस्थिती आहे. तुमची बहीण या नात्याने सांगून जाईन. राजांनी काय केलं? आईची सेवा केली. राजे सदर जोत्यावरची घंटी वाजली, कितीही काम असू द्या, एकदा का खंडा नाच सुरू झाला पाचाडचा की राजे त्या माचीवरती येऊन उभा राहायचे. आणि म्हणून आमचं आपण त्यांचं नाव घेतो असं म्हटलं जातं. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा. काय भावयांनो? गिरीशी खरी किरीटा परी, गिरीशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा. युगायुगाचा गडगंधार, जवानाचा करी करी सरदार, युगायुगाच्या कडदंधार यवनाचा करी करी सरदार. मराठा मर्दा होऊन खुर्द, मराठा मर्दा होऊन खुर्द, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा गरजा शिवाजी राजा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहाश्रीनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की मासाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की
जय. जय. जय.
ज्ञानेश्वर करुणी माऊली रिजेजीवी या नियमाप्रमाणे तुमच्या समोर उभा राहून बरोबर दोन तास पूर्ण झालेत. या वाणीतून बरेच शब्द निघून गेले असतील. सगळंच कीर्तन लक्षात राहत नाही, सगळंच घेता नेता येत नाही घरी. मी सांगत असते, नाही काही नेलं तर माझ्या भगवंताचं नाम न्या. आणि माझ्या तरुण बांधवांना एकच विनंती करून जाईल, जीवन जगत असताना आपण जसा एकोणीस फेब्रुवारीला हा उत्सव साजरा करतो, हा रोजच करत चला. अंतकरणामध्ये शिवाजी महाराजांनी आयुष्यभर काय केलं, त्यांची कीर्ती काय आहे हे वाचत चला आणि जीवनामध्ये त्याचा लाभ करून घ्या. मला वाटतं दोन वर्षांपूर्वी सुद्धा हा उत्सव या ठिकाणी अगदी थाटामाटात असाच सा सुंदर अशा वातावरणामध्ये पार पडला होता. कोरोनामुळे दोन वर्ष खंड तसा छोटी छोटी जयंती झाली, परंतु यावर्षी पुन्हा एकदा अगदी भव्य दिव्य स्वरूपामध्ये उपस्थित सर्व आपल्या गावामधील तरुणांच्या सहकार्याने हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव, जयंती उत्सव या ठिकाणी थाटामाटात पार पडलेला आहे. शिवाजी महाराजांना एकच विनंती करून जाईल की आपले हे जे सगळे डोणगावचे सगळे आपली भक्त मंडळी, आपले मावळे मंडळी यांना असंच चांगलं आयुष्य द्या, जीवन यांचं असंच भरभराटीचं हो आणि यांच्या हातून तुमच्या हातून अशीच राजांची जयंती उत्तरोत्तर अधिक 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 मोठी व्हावी. आणि या डोणगावचं नाव नुसत्या जामखेड पुरतं नाही, नुसत्या नगर जिल्ह्यापुरतं नाही, नुसत्या महाराष्ट्राभर नाही, नुसत्या भारतभर नाही, उभ्या जगामध्ये आपली या जयंतीची कीर्ती व्हावी अशा राजांच्या चरणी प्रार्थना करते. या ठिकाणी दोन तास सेवेसाठी उपस्थित सर्व गुणीजन भजनी मंडळी आपल्या गावातली असतील, बाहेर गावावरून आलेले असतील, अगदी सगळ्यांनीच अंतकरणापासून साथ केली. सगळ्यांचे माझ्या अंतकरणापासून धन्यवाद.
माझ्या नणंदबाई पारेवाडीच्या हरिभक्त परायण आमच्या सुनीताताई त्याही उपस्थित झाल्या. अचानक आल्या परंतु धावपळ झाली पण आल्या, त्यांचे अंतकरणापासून धन्यवाद. गोड अशी मृदुंगाची पेटीवादनाची साथ केली, दोघांचे अंतकरणापासून धन्यवाद. सुंदर अशी सिस्टीम ऑपरेटिंग केली, त्या दादांचे अंतकरणापासून धन्यवाद. ज्यांनी गोड असं भोजन दिलं असे रविदादाचे माता पिता अन्नदात्या अन्नदाता सुखी भव, त्यांचे अंतकरणापासून धन्यवाद. आणि मायबापांनो, तुम्ही सगळे श्रोते मंडळी ज्यांनी दोन तास बसून गोड असं कीर्तन श्रवण केलं, तुमचे अंतकरणापासून धन्यवाद. पुन्हा एकदा तरुण मंडळी तुमचे अगदी अंतकरणापासून धन्यवाद. असं म्हणतात ना, सागराचं पाणी कधी आटणार नाही, आईची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, आईची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय, शंभर जन्म जरी घेतले तरी नाथ शिवरायाचा सुटणार नाही. जय विठ्ठल.